नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
जे एम एफ शिक्षण संस्थेचा मानाचा जे एम एफ राष्ट्रज्योत पुरस्कार प्रदान सोहळा उत्साहात साजरा. जान्हवीज मल्टी फाउंडेशन दर पाच वर्षांनी समाजासाठी उदात्त कार्य करणाऱ्या नामवंत व्यक्तींना राष्ट्रज्योत पुरस्कार प्रदान करते. दोन हजार दहा पासून अनेक दिग्गज व्यक्तींना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्या दिग्गज व्यक्ती म्हणजे पद्मश्री उज्ज्वल निकम, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उषाजी गांधी, महात्मा गांधींची नात, बी के मृत्युंजयजी, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, बी के गोदावरी दिदी, बी के नलिनी दिदी, डॉक्टर दीपक हरके, प्राचार्य डॉक्टर कुऱ्हाडे आणि आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व श्री केनेथ जेस्टर, अमेरिकेचे भारतातील राजदूत इत्यादी. समाजसेवा हीच देशसेवा आहे. म्हणूनच स्वातंत्र्यवीर वि दा सावरकरांनी सांगितलंय की देहाकडून देवाकडे जाताना जो मधला मार्ग लागतो तो म्हणजे आपला भारत देश. आपणही आपल्या देशाचे देणे लागतो. याच हेतूने सतत देशसेवेसाठी कार्यरत असणे गरजेचे आहे. कोणतीही निस्वार्थी भावना आणि देशासाठी केलेली सेवा ही आपल्या मातृभूमीसाठी केलेला त्याग आहे. जे एम एफ संस्थेचे अहोभाग्यच म्हणावे लागेल की यावर्षीचा जे एम एफ राष्ट्रज्योत पुरस्कार दोन हजार चोवीस हा मानाचा पुरस्कार कारगिल योद्धा तसेच परमवीर चक्र सन्मानित कॅप्टन मानद योगेंद्र सिंह यादवजी यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रम सोहळ्याची सुरुवात कॅप्टन योगेंद्र सिंह यादव आणि अन्य मान्यवर यांचे शाळेच्या प्रवेशद्वारामधून विद्यार्थ्यांच्या लेझिम, ढोल ताशे तसेच पोलीस बँडने जंगी स्वागत करण्यात आले. भारत मातेच्या सुपुत्राचे भारतीय संस्कृतीनुसार पाच सौभाग्यवती आणि सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे यांनी त्यांचे औक्षण केले. जे एम एफच्या प्रांगणात कॅप्टन योगेंद्र सिंह यादव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य करून कॅप्टन यादव यांना कृतकृत्य केले. त्यांच्या हातात मुलांनी झेंडा देऊन फडकवला गेला. त्याचवेळी सर्वांनी कृतज्ञतापूर्वक झेंड्याला सलामी दिली. कॅप्टन योगेंद्र सिंह यादव आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजेंद्र कुमार कोल्हे यांनी स्वागतपर भाषण दिले. ईश्वरीय अंश असलेले आपले भारतीय सैनिक म्हणजे आपल्याला लाभलेले वरदान आहे. रात्रंदिवस ऊन पावसाची तमा न बाळगता सीमेवर आपल्या रक्षणासाठी लढणारे सैनिक म्हणजे आपल्या भारत देशाला लाभलेला दुवा आहे, असे डॉक्टर राजेंद्र कुमार कोल्हे यांनी सांगून कॅप्टन योगेंद्र सिंह यादव यांना मानवंदना दिली आणि त्यांचे स्वागत केले. वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी सीमेवर असताना कारगिल युद्ध लढताना अपरंपार गोळ्या लागूनही लढत राहिलेले सोळा दिवस इस्पितळात उपचार घेत असतानाच परमवीर चक्रची घोषणा घोषित केली गेली आणि ते नाव म्हणजे कॅप्टन योगेंद्र सिंह यादवजी. अंगावर शहारे आणणारे आणि हृदय पिळवटून निघणारे प्रसंग तंतोतंतपणे कॅप्टन योगेंद्र सिंह यादव यांनी त्यांच्या मुखातून वदन केले.
लोकांची सत्यकहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News. आज मी डोंबिवली पश्चिम येथे आहे आणि जान्हवी मल्टी फाउंडेशनच्या वतीने जो हा जे एम एफ राष्ट्रज्योत पुरस्कार हा दर पाच वर्षांनी देण्यात येत असतो, तो आज एक चांगल्या व्यक्तींना असा पुरस्कार देण्यात आलेला आहे. डॉक्टर राजकुमार कोल्हे सर यांच्या वतीने हे जे आयोजन केलं गेलं आहे, या पुरस्काराचं उत्कृष्ट त्यांनी निवड केलेली आहे. ते म्हणजे आपले फौजी जे मिलिटरी मॅन जे असतात त्यांना त्यांची चांगल्या प्रकारे उत्कृष्ट निवड करून अ, एक चांगला योगेंद्र सिंह यादव अशी या अ, व्यक्तींचं हे नाव आहे. अ, सर, आप क्या कहेंगे, आप आपका जो आज अ, जो पुरस्कार मिला है राष्ट्रज्योत पुरस्कार दो हज़ार चौबीस का?
जाह्नवी मल्टीपल ये फाउंडेशन के चेयरमैन डॉक्टर राजकुमार, उनकी पूरी टीम को मैं धन्यवाद देता हूं कि उन्होंने मुझे इस अवार्ड के लिए नामित किया और आज वो पुरस्कार मुझे दिया है. ये हम जैसे सैनिकों के लिए बहुत बड़ी प्रेरणा देता है. ये हर एक अवार्ड हर एक नई ऊर्जा को भरता है.
चालू.
तो ये इस अवार्ड के लिए मैं डॉक्टर राजकुमार जी और उनकी पूरी टीम को हृदय की गहराइयों से आभार व्यक्त करता हूँ.
चालू आहे.
जस्ट मिनिट, चालू आहे.
हो, चालू आहे, बघा ना.
सर, क्या कहेंगे, आपका जो एक्सपीरियंस जरा थोड़ा हमारे विद्यार्थी वर्ग जो है, आपका जो आ, जो जितना साल में जो आप आ, जो क्या अपना वैकेंसी, जो अपना सर्विस जो किया है, उसके बारे में जो आपका जो एक्सपीरियंस है वो जरा बता दें.
देखिए कि हम इस देश के नागरिक हैं और हमारा ये दायित्व और कर्तव्य बनता है कि हम इस देश की रक्षा और सुरक्षा में अपने जीवन को जिएं और यही हमारा सबका एक कर्तव्य भी होना चाहिए. यही बताने के लिए मैं जीवन प्रिया, मेरा यही एक उद्देश्य है कि इस धरती से हमें जुड़ना चाहिए, इस धरती की रक्षा करनी चाहिए. और मैं एक नारा देता हूँ, रक्षा, सुरक्षा और चिकित्सा. ये एक व्यक्ति, समाज, राष्ट्र के लिए बहुत बड़ी चीज है. अगर रक्षा हमें स्वयं की, अपने संस्कारों की, अपने जीवन की, अपने समाज की, अपने राष्ट्र की, अगर हम अपनी रक्षा करेंगे तभी हम शत्रु को मार सकते हैं.
बरोबर.
शत्रुओं और जो है सुरक्षा, सुरक्षा दुश, दुश्मनों से अपने आप को सुरक्षित रखना है तो अपने अंदर मल्टीपल टैलेंट को जगाना होगा. चिकित्सा, स्वास्थ्य, अगर हमारा स्वास्थ्य शरीर होगा तभी हम एक स्वच्छ राष्ट्र मन का निर्माण कर सकते हैं, स्वच्छ समाज का निर्माण कर सकते हैं, स्वस्थ राष्ट्र का निर्माण कर सकते हैं. इसलिए व्यक्ति का जो मूल आधार है रक्षा, सुरक्षा और चिकित्सा, इनके ऊपर हर एक नागरिक को, हर एक नौजवान को जुड़ना चाहिए। ये राष्ट्र की युवा शक्ति इस राष्ट्र को बहुत ऊपर लेकर के जा रही है और आने वाले दो हज़ार सैंतालीस तक हमारा राष्ट्र फिर वापस विश्वगुरु और सुपर पावर बनने वाला है, विकसित राष्ट्र होने वाला है। और ये सब हर एक हिंदुस्तान के अपने कर्तव्य की भागीदारी से ही ये सफल हो पाएगा। तो यही आह्वान करने के लिए देश के हर कोने कोने के अंदर
तरुण लोगों को,
हाँ, सब लोगों को जो है आह्वान कर रहा हूँ कि राष्ट्र ही हमारी पहचान है, राष्ट्र हमारी जान है, तिरंगा हमारा मान है और अभिमान। इसके जिए और इसी के लिए मरना है, यही हमारा एक कर्म है, एक कर्तव्य है।
धन्यवाद सर. आ, आपल्यासोबत अ, राज राजकुमार सर आहेत. सर, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
बस मैं इतना एक मैं कृतज्ञ हूँ आदरणीय परमवीर चक्रविजेता श्री योगेंद्र सिंह यादव जी का की त्यांनी आज आपल्याला इथं वेळ दिला आणि आज अ, पूर्ण सभेला एवढं प्रबोधन केलं की मला असं वाटतं की पहिल्यांदा डोंबिवलीसारख्या शहरामध्ये अशा प्रकारे यूथ, जे हजारो प्रकारचे हजारो यूथ या ठिकाणी उपस्थित होते, सगळ्यांना काहीतरी मिळालं आणि शेवटपर्यंत राहिले. हीच एक चेतना है जो सर ने जगाई है. मैं चाह रहा था कि हमारी युवा पीढ़ी को कुछ ना कुछ मिले और ऐसे शख्स से मिले की जो सचमुच जिन्होंने जीवन जिया है.
हम्म.
आजपर्यंत आपण फक्त अशा लोकांना फॉलो करतो जे फक्त मोटिवेशनल स्पीकर असतात, पण जे जीवन जगून सांगतात, तर असे आदरणीय आणि मला असं वाटते आजचा राष्ट्रज्योत पुरस्कारांचं खूप मोठा दर्जा वाढला.
बरोबर. हम्म.
म्हणजे अशा व्यक्तींना देऊन मला असं वाटतं की आमचा पुरस्कार मोठ्या प्रमाणात त्याला सन्मान मिळाला. तर मैं
बरं, आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप कशा
स्वरूप म्हणजे आज फक्त मला असं वाटलं की मी सरांना भेटलो होतो आणि मला असं वाटलं की सरांना माझ्या सगळ्या मुलांना भेटावं, विद्यार्थ्यांना भेटवावं, याकरता कार्यक्रम आयोजित केला होता आणि सोबत आमचा एक राष्ट्रज्योत पुरस्कार यावर्षी सरांना द्यावा असा एक वर्षापासून मानस था. एक साल से सोच रहे थे, लेकिन समय अभी मिला और एक साल से आपका इंतजार कर रहे थे.
नहीं, फिर भी अच्छे अच्छे आदमी की अच्छे आदमी का आपने चुन चुना है, अच्छे आदमी को चुना है जो.
नहीं, वो तो ऊपर वाले के, जैसे सर ने कहा कि जब आपको सही प्रकार से आप कार्य करते हो तो परमात्मा आपको सहयोग करता है.
हम्म.
जब परमात्मा सहयोग करता है तो मतलब जो नहीं चाहते वो भी हो जाता है. तो वही है, सर ने जो कर, आज करके दिखाया और मैं चाहूँगा कि सारी युवा पीढ़ी इसको आदर्श समझे और रियल हीरो का जो आज दर्शन हुआ, आज पहली बार देखा कि ऑटोग्राफ लेने के लिए सैकड़ों बच्चे खड़े थे. इससे ज़्यादा मतलब क्या खुशी हो सकती है? इससे ज़्यादा खुशी कुछ नहीं हो सकती. मैं सभी का धन्यवाद करता हूँ यहाँ पर आए, धन्यवाद, thank you.
नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.